Hello, welcome to mini vlog. नेहमीप्रमाणे माझी सकाळ झालेली आहे. आज थोडे लेटच उठले. काल रात्री डोके खूप दुखत असल्यामुळे नीट झोप झाली नाही, सो उठायला थोडा उशीर झाला. माझी स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली. चपात्यांचे पीठ मळून झालेले, दूधही उकळून झालेले आणि मस्तपैकी चहा उकळत ठेवलेला. तेवढ्यात साचीही उठली. तसं स्कूल असल्यामुळे ती लवकरच उठते, पण आज जरा नेहमीपेक्षा लवकरच उठली. नंतर आम्ही मस्तपैकी गरमागरम चहा घेतला आणि मी इतर कामाला लागले. साचीला अभ्यासाची प्रचंड आवड. आजही सकाळ सकाळ अभ्यास करत बसलेली. मी तिच्या टिफिनची तयारी करत होते. आज तिला आवडणारे पॅनकेक केलेले. नंतर साचीला स्कूलला सोडायला गेलो. येता येता वाटेत नुसते घ्यायला थांबलो. नुसते म्हणजे मासे. कोकणीमध्ये माशांना नुसते म्हणतात. आम्ही चनक मासा घेतला आणि घरी येऊन मस्तपैकी चनक फ्राय केले. इतर स्वयंपाक आवरेपर्यंत साचीचे स्कूल सुटण्याची वेळ झालेली. मग तिला आणायला गेलो. श्रावण सुरू होणार होता म्हणून मग घरी येऊन मस्तपैकी माशांवर ताव मारला आणि एक झोप काढली. संध्याकाळी साचीला घेऊन बाहेर गेलो. तिला किड्स प्ले एरियामध्ये खेळायला खूप आवडतं म्हणून तिला तिथे घेऊन गेलेलो. तिथे तिने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजचा मनमुराद आनंद घेतला. ती जवळजवळ 2 तास मनसोक्त खेळत होती. तिचे खेळून झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.